जाळले असा आरोप मुसलमान बांधवांनी केला आणि त्याची एन्क्वायरी म्हणून पोलीस डिपार्टमेंट गेली 10-12 दिवस संतीबस्तवाड मधल्या दलित आणि हिंदू बांधव तरुणांना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर मारहाण करणं, त्यांच्यावर अत्याचार करण्याचे आम्ही प्रसंग बघायला लागलो. जर ही घटना घडली असेल, कुराण असू दे, गीता असू दे, रामायण असू दे, बायबल असू दे, अशा कुठल्याही ग्रंथाचा अपमान जर कुणी केला असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. तो कुणी असू दे, तो नालायक माणूस, तो कुठल्या जाती धर्माचा आहे हे महत्वाचं नाही. त्यामुळं त्या घटनेचा आम्ही निश्चित निषेध करतो. पण ज्यांनी केलं त्यांच्यावरती ऍक्शन घ्यायचं सोडून अनेक निष्पाप लोकांच्यावर मारहाण, आणि अशी मारहाण की काही लोकांचा हात पाय मोडलेत, फ्रॅक्चर झालेत, त्या मुलांना नोकऱ्यावरनं काढायचे प्रकार सुरू आहेत. ही कुठली एन्क्वायरी आहे आम्हाला हे कळत नाही. मी पोलीस बांधवांना, जिल्हा प्रशासनाला विनंती करतो, जो चूक केला असेल त्याला पकडा, त्याला न्यायालयात हजर करा, त्याच्यावर शिक्षा होऊ दे, आम्हाला आनंद आहे. पण निष्पाप लोकांना त्रास देणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेल्या घटनेतही नाही आणि कुठल्याही कानून व्यवस्थेत तसा प्रकार नाही आहे. ही एक षडयंत्र आहे, हिंदू बांधवांना त्रास देण्याचं एक मोठं षडयंत्र म्हणून ही सगळ्या हिंदू बांधवांची भावना झाली आहे. त्यामुळे माझं प्रशासनाला विनंती आहे, जर बेळगावमध्ये, बेळगाव तालुक्यात, जिल्ह्यामध्ये जर मुसलमान आणि हिंदू बांधव अतिशय प्रेमाने आपुलकीनं राहावं तुमची इच्छा असेल तर हे प्रकरण योग्य रीतीनं हँडल करावं, अन्यथा हिंदू बांधव बांगड्या घालून बसलेला नाही. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. वेळ प्रसंगी तह करायचा, वेळ कधी आलं तलवार घ्यायची, ढाल घ्यायचं, सगळं उद्योग आम्हाला माहिती आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही वाचलंय, फक्त पुस्तक हातात घेऊन फिरत नाही. त्याचा मान सन्मान करतोय, पोलिसांचा मान सन्मान करतोय, जिल्हा प्रशासनाचा मान सन्मान करतोय, पण या षडयंत्राला बळी पडून प्रशासन सामान्य आणि निष्पाप लोकांना त्रास द्यायचं काम करू नये. लवकरात लवकर याचा निर्णय लागून तिथं आणि परत एक सलोख्याचं, भाईचाऱ्याचं वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि म्हणून हे मोठं आंदोलन आहे.
ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರಲ್ಲಿ ಯಾರು ಇದು ಕೇವಲ ಸಂತಿ ಬಸ್ತವಾಡಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿತಲ್ಲ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಿನಲ್ಲೂ ಈ ರೀತಿ ಘಟನೆ ನಡೀತಾ ಇದೆ. ಬೆಳಗಾವಿ ಒಂದರಲ್ಲೇ ಈಗಾಗಲೇ 3ಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ದಲಿತ ಹೆಣ್ಮಕ್ಳನ್ನ ಲವ್ ಜಹಾದ್ ಮೂಲಕವಾಗಿ ಹೊತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪೊಲೀಸರ ಹತ್ರ ವಿನಂತಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅಪ್ರಾಪ್ತ ಹೆಣ್ಮಗಳು ಸಂತಿ ಬಸ್ತವಾಡದಲ್ಲಿರುವಂತಹ ಹೆಣ್ಮಗಳನ್ನ ಈಗ ಬಲಾಂತರವಾಗಿ ಬಲಾತ್ಕಾರವಾಗಿ ಅವರನ್ನ ಮತಾಂತರ ಮಾಡಿದ್ರು. ಅವರ ಅಪ್ತಾಪ್ತ ಹೇಳಿ ನಾವು ಬಜರಂಗ ದಳದಿಂದ ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡಿಲ್ಲ. 19 ದಿವಸ ತಡವಾಗಿ ಅವರನ್ನ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಮಾಡಿದ್ರು. ಆಮೇಲೆ ಅವಳಿಗೆ ಮೆಚೂರ್ಡ್ ಆಗಿತ್ತು. ಯಾವ ಹೆತ್ತ ಕರುಳು 9 ತಿಂಗಳ ಹೆತ್ತು ನಾವು
ಈ ವಿಷಯವಾಗಿ ಅವ್ರು ಹುನ್ನಾರ ಮಾಡಿ ಒಟ್ ಮಸೀದಿ ಒಳಗ ಅವ್ರದ್ದು ಏನೋ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇರಾಕಿಲ್ಲ ಅಂತ್ರಿ, ತೆಗ್ದಿದ್ರಂತ. ಅದ ದಿವಸ ಹೆಂಗ್ ಕ್ಯಾಮ್ರಾ ತೆಗಿತಾರ್ರಿ? ಏನ್ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕರೀತಾರ್ರಿ, ಬರ್ರಿ ನಮ್ ಕುರಾನ್ ಸುಡ್ಬರ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದಾರ್ರಿ. ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಗಾರ್ಡ್ ಹೋದ ಅವನ್ನ ಚೌಕಾಶಿ ಮಾಡ್ಬೇಕ್ರಿ, ಆದ್ರೆ ಚೌಕಾಶಿ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಮಂದಿಗೆ ಉರ್ದು ಓದಾಕ್ ಬರುದಿಲ್ಲ ಅದ ಅಂತ ಹೇಳಿ ತೆಗದ ಮತ್ ಚಾವಿ ಅಲ್ಲಿಟ್ಟ ಆತ್ ಗದ್ದೆದಾಗ ಹೆಂಗ್ ಹೋಗ್ ಸುಡ್ತಾರ್ರಿ? ಅಲ್ಲೇ ಸುಟ್ಟೈತೆ ಹೆಂಗ್ ಹೇಳ್ತಾರ ಇವ್ರ? ನಮ್ ಹುಡುಗರ್ನ, ಹಿಂದೂ ಹುಡುಗರ್ನೆಲ್ಲ ಒಯ್ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ ಇವ್ರ. ಮತ್ತೆ ಈಗ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನೀವ ಬಾಳ್ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ ನಮಗ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಸ್ಬೇಕ್ರಿ. ಆಮೇಲೆ ನಾವ್ ಇದಷ್ಟ ಮೋರ್ಚಾ ಅಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಎಲ್ಲಾ ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿಗಳಿಂದ ನಾವ್ ಮೋರ್ಚಾ ತಗೊಂಡ್ಬರ್ತೀವ್ರಿ. ಇದಕ್ ನಮಗ್ ನ್ಯಾಯ ಸಿಗ್ಬೇಕು, ನಮ್ಗ್ ನ್ಯಾಯ ಸಿಗಲೇಬೇಕು.
ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ.
आपलं हिंदू लोक काय आहेत ना, ते मस्जिदीच्या जवळ पण जात नाहीत कोणी आणि त्याचा संबंधच येत नाही. त्यांच्या एरियामध्ये पण जास्त कोण आपली लोक जातच नाही. आणि उगीच हिंदूच्या नावावर हिंदू मुस्लिमचं भांडण लावा लागले. ते इतकं छान आम्ही गावात होते ना, काही प्रॉब्लेम नव्हतं. ते काय नसताना वरचं कोणाचं तर कुमत काय, त्यामुळे ह्यांनी असं करायला लागलेत. आता त्या दिवशीच CCTV बंद बंद व्हायचं म्हटल्याबरोबर तसं करायचं नाही. काय आहे ना ते, काय पिक्चर आहे ना ते क्लिअर करू दे. उगीच कुणाला कोण चूक केले नाही त्यांच्या नावावर जायचं नाही, कुणाला उगीच त्रास द्यायचं नाही. काय क्लिअर कट काय आहे ना पिक्चर ते त्यांनी काढू देत बाहेर. ते काढून त्या कोण ते चूक केले तर त्यांच्यावर न्याय होऊ दे. उगीच सगळ्यावर गावाच्या सगळ्या मुलाबरोबर अन्याय करू नका म्हण.
निष्पाप मुलांना जे शिक्षा देत आहे, ही आमची हिंदू बांधवाची एवढी जनता आहे. तर तुम्ही कृपया एवढं लक्षात ठेवा की आमची एवढा जनता नाही, ही फक्त संती बस्तवाडातली जनता आहे. तर पूर्ण हिंदू सर्व मिळून एकत्र आले तर आम्ही काय गप राहणार नाही. त्यांनी जर कुराण जाळले असते, अगोदर दिवशी रात्री जाळले असते तर सकाळपर्यंत ते कुराण कसं जळून खाक झालं असतं, ते धुगट कसा आला असता त्याच्यामध्ये. आणि जर चोर त्यांनी कुराण कनी या कुलूप काढून घेऊन आले म्हणते असते तर चोर त्यांना कनी चावी कशी माहित असते ती कुठं असते ते, आणि ती चावी घेऊन कुलूप काढून चोर कुराण जाळून आणि ती परत चावी कशी लावतो, कुलूप कशी लावतो ते आम्हाला हे कळेना. जर आमच्या निष्पाप मुलाने जे त्रास ते आहे ते लवकरात लवकर तुम्ही मिटवावं.
फक्त आमच्याच हिंदू बांधवांच्या मुलांना टार्गेट करत आहेत, तर त्यांच्या पण मुलांच्या वरती अनेक केस आहेत, त्या पण बघा ना. आणि न्याय समान आहे तर समान कायदा, समान न्याय दिला पाहिजे. फक्त आणि फक्त हिंदूंच्या मुलांना टार्गेट करून त्यांनी अटक करून त्यांच्यावर शिक्षा देत आहेत, तरी न्याय समान मिळाला पाहिजे. न्याय समान देता येत नसेल तर आम्ही न्याय स्वतः घेऊ शकतो.
कुराण जाळण्याचं एक जे षडयंत्र रचून आमच्या हिंदू समाजावर जे अन्याय केलेला आहे त्यासाठी आम्ही समज आलेला आहे. त्यासाठी त्यांनी जे कृत्य केलेलं आहे खरोखरच त्यांनी त्या दिवशी आमचा कॅमेरा काढला, त्या दिवशीच त्या मुलाला पाठवून दिले आणि त्या दिवशीच पहाटे 5ला जे नमाज पडतात त्यावेळेला पण ते त्यांना समजलं नाही आणि ते एकदम 10-11 वाजता त्यांनी पब्लिक करतात आणि पब्लिक करून गावाला कुणाला मेंबरांना सांगत नाहीत. अचानक येऊन बाहेरच्या पब्लिकला 1000 पब्लिकला बोलवून घेतात आणि गावामध्ये एकदम दहशत निर्माण केले. आणि त्यासाठी आमच्या गावामध्ये सर्व लोक, आमच्या मराठा समाज, हिंदू समाज सर्व बाहेर पळून गेले. कारण कुठं मारतात काय की कुठं आग लावतात काय की घरांना, असं दहशत निर्माण केली. घराला गावांना आग लावून जाऊया असं सर्व मोर्चामध्ये हे केले. त्याचे हायलाईट करून त्या आमच्या हिंदू समाजाला भयंकर असा अति प्रसंग. आणि पोलीस त्या दिवशीपासून आमच्या मुलांना नेऊन 5-5, 6-6 दिवस नेऊन मारत आहेत. त्यासाठी आम्हाला सरकार न्याय देईल या भावनेनं आम्ही DC office समोर येऊन निवेदन दिलेलं आहे.
हे नसतं विनाकारण माझ्या लेकास मारून सत्यानाश करून त्या सगळ्या हाडं मोडल्यांत आहे. त्याला 6 दिवस नेऊन ठेवून घेतल्याने इन्क्वायरी करणारे 24 तास असताय. त्याच्यानंतर त्यांनी सोडूच होत. त्यांनी 6 दिवस माझ्या लेकाचा हाल केल्यांत आहे. उपाशी ठेवून मला मारल्यांत माझ्या लेकास. हे तर आता न्याय पाहिजे म्हटलं पाहिजे मला. आणि एका मुलावर डोळा ठेवल्यांत आहे. त्या बी मुलावर असं ऍक्शन घेतो म्हणून सांगवल्यात. का घेते त्यांनी? आम्ही गल्लीत राहून आमच्या पोरं घरात येणार का त्यांच्या घरात घुसणार? हे मामाला न्याय पाहिजे झालाय. त्यांनी न्याय दिले नाही तर बरा, नाही तर आम्ही काय सोडा ना.
त्यांनीच ना करू ना, त्यांनीच
त्यांनीच करून जाळून ठेवून आणि आमच्या पोरावर न्याय घाल. तशी तुमच्यावर कुत्री भोवत्यात, आमच्या पोरांच्या कुत्री भोवत होत की. हा, असं का केले नाही? हा, त्यांनी आता न्याय दाखवू पाहिजे आम्हाला. ते डीसी साहेब कडे आहे का ना, त्याला पाहिजे आत्ताच्या मध्ये. त्यांनी दाखवून देऊ पाहिजे आम्हाला. डीसी कडे आहे का नाही, त्यांनी आता येऊ पाहिजे आम्हाला, न्याय देऊ पाहिजे. आमच्या गावातले पोलिसांना सगळ्यांना हाकलं पाहिजे. त्यांनी हे न्याय देऊच पाहिजे आम्हाला. राग कसं त्यांनी आमची पोरं घरात निजेनात, आम्हाला नीज नाही डोळ्यास ना. त्यांनी ह्या असं का केल्याने? त्यांनी पोलिसांना सगळ्यांना इन्कारी करूच म्हणून पोरासना नेऊन आमच्या मार बडाव करतात का याच्यासाठी ना? आणि त्यांच्या घरात आमच्या गल्लीत त्यांची राहून आम्ही एकी राहून आणि आमच्या पोरासना उचलूच लावत्यात. कुणी नंबर दिला हे फोन नंबर सगळे डिटेल पोरांची नावं दिल्या तर त्याचं नाव पाहिजे आम्हाला. पडलं पाहिजे पाहिजे, आत्ताच्या आत्ता पाहिजे.
11 ದಿನ ಆತ್ರಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನ ಹಾಕಿದಾರೆ. ಇನ್ನ 11 ದಿನ ಎಂತ ಇನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ? ಒಂದ್ ದಿನ ಹಾಕ್ಬೇಕ್ರಿ, 2 ದಿನ ಹಾಕ್ಬೇಕ್ರಿ. ಊರಾಗ ತಪ್ಪಾಗೈತೆ ಅಂದ್ರೆ ಕೇಳಲೆ ಸಹಜ ಐತಿ, ಪೊಲೀಸರು ಇಲ್ಲ ಅನ್ನೋ ಹಂಗಿಲ್ಲ. ಈಗ ಅದನ್ನ 11 ದಿನ ಮಟ್ಟ ಎಂತ ಇನ್ಕ್ವೈರಿ ಬಡಿದು, ಕೋರ್ಟ್ಗೆ ತರುದು, ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದಾಗ ಇಡುದು, ಹಿಂಡಲ್ಗಿ ಜೀಲ್ಕೂ ಇಲ್ಲ, ತರುದು, ಕೋರ್ಟ್ಗೆ ಇಡುದು, ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದಾಗ ಹಾಕುದು, ಇನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಿ ಅಂಚ ಯಾರು ಬೆದರಿ ಹೇಳಾರ ಅನ್ನಲ್ಲ. ಅದನ್ನು ಮಾಡಿದೆ ನನ್ನ ಕುಸಾಯಿ, ಇದನ್ನು ಮಾಡಿದೆ ನನ್ನ ಕುಸಾಯಿ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಕಾರಣ? ಯಾರು ಹಿಡಿದು ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ? ಯಾರು ಪ್ರೂಫ್ ಐತ್ರಿ? ಅದನ್ನ ಯಾವ ಹಿಡಿದು ಕೊಟ್ಟಿದಾರ? ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಕೈ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮಾಡಿದಾರ ಅನ್ನೋದು ಅದ್ ಮೊದಲು ಸಾಕ್ಷಿ ಬೇಕು. ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮಾಡಿದ್ರ ಹಾಕಲಿ ಅವ್ರ ಶಿಕ್ಷೆ ಏನ್ ಹಾಕ್ತಾರ ಅದಕ್ಕೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಒಪ್ಪದೇವು, ನಾವ ಕೊಟ್ಟಿರ್ತೇವೆ ಅವ್ರನ್ನ ಬರದ್ ನಾವ್ ಮಾಡಿದೇವು ಅಂತಾರ ಒಪ್ಪಿದಾರ ಅಂದ್ರ. ಇನ್ನ ಕಾರಣ ಯಾಕ್? ನಾವು ಮುಸ್ಲಿಮ್ದಾರು, ನಾವು ಹಿಂದೂ ನಾಯಕರು ಎಲ್ಲ ಒಂದ ಸಮಾಜ ಸೇವಕರು ಅಂತ ನಮ್ದು ಇನ್ನುವರೆಗೆ ಜಗಳಿಲ್ಲ, ಕಷ್ಟ ಇಲ್ಲ. ಅವ್ರ ನಾವ ಎಲ್ಲ ಹೊಂದಾಣಿಕೆಯಿಂದ ಹೋಗೈತ್ರಿ. ಯಾರು ಸುಟ್ಟಿದಾರಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಮಾತ್ರ ಕಲ್ಲು ಶಿಕ್ಷೆ ಹಾಕಲಿ, ಅದನ್ನು ಅದೇವ್ ನಾವು ಒಪ್ಪಿ. ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಅಲ್ಲಿಗೆ ಯಾಕೆ ಹೋಗ್ತಾರೆ? ಮನ್ಯಾಗಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮಲಗಿದಾರೆ. ಸುಳ್ಳು ಸುಳ್ಳು ನನ್ನ ಅಪರಾಧಿ ಹಾಕ್ತಾರ್ರಿ ಇವ್ರು. ಯಾಕೆ ಅಪರಾಧಿ ಹಾಕೋದಪ್ಪ ಅವ್ರಿಗೆ? ಒಂದ್ ಸಲ ತಪ್ಪು ಕೆಲಸ ಮಾಡೈತೆ ಅಂದ್ರ ಹೊಳ್ಳಿ ತಪ್ಪು ಕೆಲಸ ಬಿಡ್ತರು.
संतीबस्तवाड गावामध्ये आम्ही हिंदू आणि मुस्लिम सर्व जाती धर्माचे लोक आम्ही गुणागुण राहत होतो. मात्र विनाकारण परवा पहिला सुरुवातीला एक मुलगी, हिंदूंची मुलगी मुसलमानचा मुलगा घेऊन गेला. त्यानंतर बऱ्या प्रत्येक मिटिंगला त्यांनी आम्हाला बोलवले, पंचायतवाल्यांना बोलवले, तिथे मिटिंग घेतली, शांत कमिटीची सगळं झालं. मात्र आम्ही अजूनपर्यंत कोणी तिथं मशिदीमध्ये पाय ठेवला नाही. मात्र ते कुराण त्यांनी जाळले म्हणून जे आरोप केला आहे चुकीचा आहे. आमचा समाज हिंदू समाज असा हे करणारच नाही, मुळातच करणार नाही. कारण का तसे आमचं हेच नाही आहे. शिवाजी महाराजांचं असेल किंवा चन्नम्माचं असेल किंवा संगोळी रायण्णा असेल किंवा महर्षी वाल्मिकी असेल, त्यांचे हे संस्कारच नाहीत. कारण का आम्ही अत्याचाराविरुद्ध आम्ही लढणारी माणसं, पण अन्याय करणारी माणसं नव्हे. मात्र विनाकारण त्या दिवशी ते संशयास्पद असे आम्ही ते निवेदन दिलं आहे गावकऱ्यामार्फत, समस्त हिंदू मार्फत, आणि त्याला आम्हाला सपोर्ट त्यांनी सर्वांनी दिले. अजूनपर्यंत आमच्या गावचा इतिहास असा आहे की सर्व जाती धर्माचे लोक आम्ही गुन्ह्यागुन्हे राहतो. मात्र अचानक एक आमच्यावर आरोप ठेवला तो चुकीचा आहे. हिंदूंनी असं केलेलं नाही आहे. कारण का संशयास्पद एक 5-6 मुद्दे तिथे येतात. एक म्हणजे ज्या दिवशी 5 वाजता ज्या दिवशी घडलं म्हणतात त्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता नमाजला गेलेत, त्यावेळी त्यांना कसं कुराण दिसलं नाही आणि कुराण नसते नाही बाबा ते नमाज कसा पडला. त्यांचे जे मौलाना होते ते रविवारीच का त्याशी ते निघून गेले, त्याची इन्क्वायरी तुम्ही केला काय? त्यानंतर त्याचबरोबर ह्याचा CCTV camera त्या दिवशीच का काढण्यात आला. त्यानंतर पुढचं म्हणजे त्या दिवशी ती चावी पहिली ह्याची मस्जिदीची चावी कोण काढली? त्यानंतर तुम्ही प्रार्थना ते नसताना कसा प्रार्थना केला? आणि त्यानंतर तुम्ही काय म्हणता की स्टेटमेंटमध्ये की रात्री आग लावली, मग ती जी आग होती, विस्तव होता, तो सकाळी 11पर्यंत काय राहिला? ह्या अशा संशयास्पद गोष्टी आहेत. मौलानाची पण चौकशी केली पाहिजे, सर्वांची केली पाहिजे. माझं पोलीस डिपार्टमेंट अशी विनंती आहे की तुम्ही एक साईड बघू नका, वन साईड बघू नका, सर्व बाजूनी बघा. आणि आम्ही हिंदू धर्माचे आहे, आम्ही अगदी धार्मिक माणसं आहोत आणि आम्ही कोणत्याही देवाला मानणारी माणसं आहोत. अशा प्रकारचा अन्याय करणारी माणसं नाहीत. आम्हाला योग्य ते न्याय द्या. याबद्दल आम्ही आज मोर्चा संतीबस्तवाड ग्रामपंचायत मार्फत व समस्त ग्रामस्थांतर्फे काढण्यात आलेला आहे.